तर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला लिंक नसेल, aadhar seeding नसेल तर तुम्ही ते तुमच्या मोबाईलमधून कशा प्रकारे करू शकता हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे डी बी टी लिंक आपण कसे करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, डायरेक्ट बँक ट्रान्सफर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याशिवाय तुम्हाला सगळी प्रोसेस समजणार नाही. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे टिप्स घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर यासाठी आपल्याला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नाहीतर तुम्ही गुगलमध्ये जाऊन पण सर्च करू शकता आणि ते एन पी सी I लिहून सर्च करायचं आहे तुम्हाला. यानंतर ही पहिली वेबसाईट आलेली आहे बघा एन पी सी आयची, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. वेबसाईट लोड झाल्यानंतर ते लोड झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल तुम्हाला. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे दोन नंबरच कंझ्युमर नावाचं ऑप्शन आहे इथे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कंझ्युमरवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला बऱ्याच प्रकारचे ऑप्शन दिसतील. इथे आपल्याला शेवटला दिलेलं आहे बघा हे भारत seeding, Bharat Aadhaar seeding enable base, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट लोड होईल थोडा वेळ. यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारचे असेल तर इथे आपल्याला थ्री डॉटवर इथे क्लिक करायचं आहे. थ्री डॉटवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला इथे पण बऱ्याच प्रकारचे ऑप्शन दिसतील आपल्याला. तर इथे दोन नंबरला ऑप्शन लिहिलेलं आहे बघा, aadhar seeding डी सीडिंग, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे तो इथे तुम्ही तर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल आपल्याला. ते आपल्याला आधार कार्ड नंबर इथे टाईप करायचा आहे तुमचा. आधार कार्ड नंबर टाईप केल्यानंतर इथे आपल्याला रिक्वेस्ट फॉर आधार लिहिलेलं आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे, सीडिंग आणि डी सीडिंग असे दोन ऑप्शन दिलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं, सीडिंग ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. सीडिंगवरती क्लिक केल्यानंतर सिलेक्ट your bank असे लिहिलेलं आहे इथे. तर इथे तुम्ही तुमची कोणती बँकेला तुम्ही लिंक करणार आहात ती बँक इथे सिलेक्ट करायची आहे. बँक सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला सीडिंग टाईप दिसेल. एक म्हणजे पहिलं म्हणजे फ्रेश सीडिंग, दुसरं म्हणजे movement same bank with another account आणि तिसरं म्हणजे movement from one bank to other bank.
म्हणजे याचा काय अर्थ आहे, तुमचं फ्रेश सीडिंग म्हणजे तुम्ही पहिल्यांदा सीडिंग करत असाल तरी ते फ्रेश सीडिंगवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही ऑलरेडी सीडिंग केलेलं आहे आणि तुम्हाला दुसऱ्या बँकेशी लिंक करायचं असेल तर तुम्ही दोन नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करू शकता. आणि जर तुम्ही बँक बँकेशी बँक लिंक करणार असेल तरी तीन नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करू शकता. तर आपलं फ्रेशमध्ये तुमचं असणार, तर आपल्याला एक नंबरच्या ऑप्शनवरती आपण क्लिक करूया. जर तुमचे दुसऱ्या बँकेला लिंक करायचं असेल तर तुम्ही दोन नंबरला करू शकता. ऑलरेडी तुमचं अकाउंट लिंक आहे आणि दुसऱ्या बँकेला लिंक करायचं असेल तर तुम्ही दोन नंबरच सिलेक्ट करायचा आहे. तर आपण एक नंबरच सिलेक्ट केलेला आहे. इथे इथे आपल्या बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे, जो काय अकाउंट नंबर आहे तो, आणि ते कन्फर्म अकाउंट नंबर टाकायचा आहे, तोच नंबर रिपीट इथे टाकायचा आहे. आणि ते आपल्याला ही काही जी परमिशन दिलेलं आहे, ही काही रीडिंग, हे काही डिस्क्लेमर दिलेलं आहे, हे तुम्ही वाचू शकता. नाही तर इथे तुम्हाला फक्त टिक करायचं आहे या बॉक्समध्ये, या बॉक्समध्ये तुम्हाला टिक करायचं आहे इथे. आणि नंतर खाली आपल्याला यायचं आहे, स्क्रोल डाऊन करून खाली आल्यानंतर इथे आपल्याला कॅप्चर दिसेल. तर आपल्याला इथे कॅप्चर भरून घ्यायचं आहे, या बॉक्समध्ये आहे तसे. कॅप्चर भरून झाल्यानंतर इथे आपल्याला सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपली रिक्वेस्ट ही सक्सेसफुली सबमिट होईल. यानंतर तुमचे अकाउंट काही दिवसात तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट तुमची लिंक होईल, म्हणजे डी बी टी लिंक होईल. तुम्ही पाहू शकता ते त्यांनी मेन्शन केलेलं आहे यामध्ये. Direct benefit transfer D B T include L P G subsidy from government. ज्या काही गव्हर्नमेंट योजना असतील, स्कीम्स असतील, त्यांचे पैसे तुम्ही डी बी टीद्वारेच तुम्हाला येतात. त्यामुळे डी बी टी लिंक करणे खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच कामाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.